हळद आणि काजू लागवडीतून शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न वाढणार - आमदार दीपक केसरकर. सिंधुरत्न समृद्धी योजनेअंतर्गत व्यावसायिक हळद शेती आणि मार्गदर्शन प्रशिक्षण कार्यक्रमाचा लाभ घेत शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणावर हळद लागवड करावी, असं आवाहन आमदार दीपक केसरकर यांनी केलं. dodamarg येथील महालक्ष्मी हॉल इथे आयोजित व्यावसायिक हळद शेती मार्गदर्शन या कार्यक्रमात ते बोलत होते. हळदीबरोबरच काजूची लागवडही शेतकऱ्यांनी करून आपलं दरडोई उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
काजू हा सगळा जो dodamarg विभाग आहे हा काजूसाठी प्रसिद्ध आहे आणि काजूमध्ये इंटरक्रॉपिंग केलं तर काजूचं उत्पन्न सुद्धा दीड ते दोन पटीने वाढू शकतं आणि त्याच्याचबरोबर या जमिनीमध्ये चांगल्यापैकी हळद होऊ शकते. म्हणून हळद लागवडीचा मोठा कार्यक्रम हा कुलगुरू साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं चालू आहे. सिंधुरत्नामधून याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. यावर्षी ही काजू जी हळदीची लागवड आहे ही आठशे एकरपर्यंत घेण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच्याचबरोबर हळदीवर प्रक्रिया करणारं सुद्धा युनिट हे या ठिकाणी जी industry M I D C आहे त्या एम I D सीमध्ये करण्याचा प्रस्तावित आहे. याच्यामधून निश्चितपणे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायला मदत होईल आणि त्याच्याचबरोबर काजूचा रस विकत घेण्याची व्यवस्था यावर्षीपासून केलेली आहे, त्याचासुद्धा फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा. हे रस स्टोअर करण्याची व्यवस्था आणि प्रक्रिया करण्याची व्यवस्था युनिव्हर्सिटीमध्ये करण्यात आलेली आहे. नुकतीच माझ्याकडे मागणी जी आलेली आहे ती काजूच्या खरेदीच्या संदर्भात आहे. या संदर्भात सुद्धा मी पणन मंत्र्यांशी बोलेन. हत्तीच्या प्रश्नाच्या संदर्भात या आठवड्यामध्ये मिटिंग ठेवायची विनंती मी आदरणीय वनमंत्र्यांना केलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही निश्चितपणे हत्ती पकडण्याच्या संदर्भात त्यांनी कारवाई करावी अशी मागणी आहे.
भाई, साधारण किती अ, शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो जिल्ह्यातील?
निदान हे टप्प्याटप्प्याने होणार. पहिल्या टप्प्यामध्ये निदान आठशे एकर तरी आम्ही करण्याचा आमचा विचार आहे. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी सोळाशे आणि हळूहळू क्षेत्र पूर्ण वाढत जाईल. आणि कोकणामध्ये नगदी पिकं कमी आहेत, त्यामुळे हे एक नगदी पीक हे शेतकऱ्यांना उपलब्ध.
Thank you भाई.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.